ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कौलव एसटी स्टँड परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे भुरट्या चोरांमध्ये दहशत, नागरिकांना दिलासा. राधानगरी तालुक्यातील राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या कौलव एसटी स्टँड परिसरात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे भुरट्या चोरांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. या निर्णयामुळे परिसरातील अनेक गावांना आणि येथील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं ठरलं आहे.
गेल्या काही वर्षापासून राधानगरी तालुक्यात विशेषतः कौलव परिसरात भुरट्या चोऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत होते. घराशेजारी लावलेल्या मोटरसायकलीची चोरी, तांब्यांची भांडी आणि इतर किमती वस्तूची चोरी अशा अनेक लहान मोठ्या घटनांनी नागरिक त्रस्त झाले होते. रात्रीच्या वेळी मोटरसायकलवरून येणारे काही संशयित तरुण परिसरातील भीतीचे वातावरण वाढवत होते. यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. मुंबई आणि पुणे येथून रात्री उशिरा येणाऱ्या महिलांनाही असुरक्षित वाटत होतं. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी गावातील एस टी स्टँड परिसरात किंवा मध्यवर्ती ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी गावातील नागरिकांकडून सातत्याने केली जात होती. नागरिकांच्या या मागणीची दखल घेऊन कौलव ग्रामपंचायतीने पुढाकार घेतला. ग्रामपंचायतीने तात्काळ कार्यवाही करत एस टी स्टँड परिसरात दोन अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. या कॅमेऱ्यांमुळे आता परिसरातील प्रत्येक हालचालीवर बारीक नजर ठेवणं शक्य होणार आहे. यामुळे चोरीच्या घटनांना आळा बसेलच, शिवाय चोरी झाल्यास चोरट्यांचा शोध घेणं पोलिसांनाही सोपं जाईल. कौलव एस टी स्टँड या परिसरातील अनेक गावांना जोडणारा हा एक महत्त्वाचा दुवा आहे. येथे नेहमीच लोकांची वर्दळ असते. अशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यामुळे केवळ स्थानिक नागरिकांनाच नव्हे तर या मार्गावरून ये जा करणाऱ्या प्रत्येकाला सुरक्षित वाटणार आहे. राधानगरी पोलिसांनीही कौलव ग्रामपंचायतीच्या या स्तुत्य उपक्रमाचं स्वागत केलं. गावातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे आणि यापुढेही अशाच प्रकारे सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्या जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कौलव.